आज एकोणावीस ऑगस्ट मराठा विद्या प्रसारक समाज समाज दिन. सर्व विद्यार्थी व पालक बंधू भगिनींना समाज दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. संस्थेतील सर्व शाखांतील विद्यार्थी, सर्व सेवक व सर्वसाधारण समाज यांना संस्थेच्या कार्याची ओळख व्हावी, संस्थेचे ऋण व्यक्त करता यावे व संस्थेचे संस्थापक कर्मवीर रावसाहेब थोरात यांच्या कार्याचे कृतज्ञतापूर्वक स्मरण व्हावे म्हणून एकोणावीसशे ब्याऐंशी सालापासून संस्था कैलासवासी कर्मवीर रावसाहेब थोरात यांचा जन्मदिवस एकोणावीस ऑगस्ट हा समाज दिन म्हणून साजरा करते. संस्थेच्या सर्व शाखांमध्ये सर्व संस्थापकांच्या कार्याची ओळख नव्या पिढीला करून दिली जाते. कर्मवीर रावसाहेब थोरात यांचा जन्म एकोणावीस ऑगस्ट अठराशे नव्वद रोजी कसबे सुकेणे, तालुका निफाड येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव श्रीभाऊ सखाराम पाटील थोरात असे होते. त्यांच्या पत्नीचे नाव पार्वतीबाई असे होते. त्यांचे प्राथमिक शिक्षण वणी, तालुका दिंडोरी येथे झाले, तर पुढील शिक्षण सेंट जॉर्ज हायस्कूल, नाशिक येथे झाले. त्यांच्यावर सत्यशोधक समाजाच्या विचारसरणीचा प्रभाव होता. कर्मवीर रावसाहेब थोरात हे संस्थेचे आद्य संस्थापक होय. बहुजन समाजातील शिक्षणाचे अत्यल्प प्रमाण पाहून राजर्षी शाहू महाराज, थोर समाजसेवक Ganpatdada More, captain T R Bhosale आणि कीर्तिवानराव निंबाळकर यांच्याबरोबर समाजजागृतीच्या कार्याने प्रभावित होऊन संस्थेच्या कार्याला त्यांनी स्वतःला वाहून घेतले. जुलै एकोणावीसशे चौदामध्ये नाशिक शहरातील राठी भवन इमारतीत वसतिगृह सुरू करून त्यांनी संस्थेचे रोपटे लावले. तेव्हा ते अवघ्या चोवीस वर्षांचे होते. त्यानंतर अखेरपर्यंत मोलाचे योगदान देत आयुष्यभर संस्थेच्या संगोपन कार्यात त्यांनी स्वतःला वाहून घेतले. ग्रामीण भागात त्यांनी गावोगावी फिरून शेतकऱ्यांच्या मुलांना शिक्षण घेण्याबाबत पालकांचे मन वळविले. शेतकरी ग्रामीण लोकांमध्ये शिक्षणाचे महत्त्व बिंबविले. एकोणावीसशे एक्केचाळीसमध्ये ब्रिटिश सरकारने त्यांना रावसाहेब ही पदवी दिली. संस्थेने त्यांच्या कार्याची माहिती तसेच नव्या पिढीला आदर्श माहिती व्हावा म्हणून के टी एच एम महाविद्यालय नाशिक, माध्यमिक विद्यालय वणी, कनिष्ठ महाविद्यालय मौजे सुकेणे, माध्यमिक शाळा मोहाडी आणि संस्थेच्या सभागृहाला त्यांचे नाव दिले. एकोणावीसशे ब्याऐंशी सालापासून त्यांचा जन्मदिन संस्थेतर्फे समाज दिन म्हणून मोठ्या आनंदाने व उत्साहाने साजरा केला जातो.
बहुजन हिताय बहुजन सुखाय हे ब्रीद अंगीकारून तसेच बहुजन सेवा हीच ईश्वर सेवा आणि मविप्र समाज हाच आपला संसार मानून संस्थेच्या कार्यविस्तारात आणि कार्यप्रशासनात कर्मवीर रावसाहेब थोरात यांच्याबरोबर कर्मवीर अण्णासाहेब मुरकुटे, पद्मश्री कर्मवीर काकासाहेब वाघ, कर्मवीर भाऊसाहेब हिरे, कर्मवीर गणपतदादा मोरे, कर्मवीर डी आर भोसले यांचा सिंहाचा वाटा होता. मराठा विद्या प्रसारक संस्थेच्या सुवर्ण महोत्सवापूर्वी व त्यानंतरच्या प्रदीर्घ कालखंडात संस्थेचे मार्गदर्शक कर्मवीर ॲडव्होकेट बाबूराव ठाकरे व आधारस्तंभ कैलासवासी कर्मवीर ॲडव्होकेट विठ्ठलरावजी हांडे यांनी संस्थेची धुरा समर्थपणे सांभाळून मविप्रच्या कार्याला प्रचंड गती देऊन कार्यविस्तार व विकास केला. कैलासवासी कर्मवीर डॉक्टर वसंतराव पवार यांनी शिस्त, गुणवत्ता व पारदर्शकता या त्रिसूत्रींचा अवलंब करत संस्थेच्या गुणवत्ता व कार्यविस्तारात सिंहाचा वाटा उचलून बहुमूल्य योगदान दिले. अशा या सर्व कर्मवीरांना आजच्या या समाज दिनाच्या दिवशी विनम्र अभिवादन. धन्यवाद.